नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील कोण होतीस तू काय होतीस तू या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहतोय की सुलक्षणा ही यशला म्हणत असते की तुम्ही दोघे एकमेकांवर प्रेम करता, मग आता थांबायचं कशाला? तेव्हा यश आश्चर्यचकित होऊन विचारतो, कशासाठी? तेव्हा सुलक्षणा म्हणते की लग्नासाठी. तेव्हा आता यश हा तिला काहीच उत्तर देऊ शकत नाही आणि त्याच वेळी आता कावेरी तिथे येते आणि कावेरी जी आहे ती सुलक्षणा आणि यशचं बोलणं ऐकते, तेव्हा तिलाही खूप वाईट वाटतं. तर इकडे आपण पाहतो की अमृता ही यशला म्हणत असते की कोण होती जी तुला आवडायची? तेव्हा यश तिला काहीच उत्तर देत नाही. तर इकडे कावेरी ही अमृताविरुद्ध पुरावा शोधण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते आणि ती स्वतःला म्हणत असते की अमृताचे सत्य सांगणारा एक तरी पुरावा मिळायला हवा, असं म्हणून ती अमृताचं कपाट चेक करते आणि तिला कपाटात एक पेटी भेटते. त्या पेटी उघडते तेव्हा कावेरीला पेटीमध्ये एक डायरी सापडते. तर मित्रांनो, कावेरीला अमृता विरुद्ध पुरावा सापडणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका तुम्ही पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का मित्रांनो? ते तुम्ही कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.